शेतकरी मित्रांनो, आज आपण पॅडकॉर्प कंपनीचं हे टोकन यंत्र बघत आहात. याच्याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे आणि कपाशीची सेटिंग कशी करायची हे तुम्हाला दाखवणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला दाखवून देतो याच्यामध्ये आपल्याला पार्ट वगैरे काय काय येतात. तर बघा, याच्यामध्ये आपल्याला 20 प्रकारचे हे सीड ड्रिल म्हणजे ह्या भिंगऱ्या येतात 20 प्रकारच्या. त्यानंतर साईज ऍडजस्टमेंट करण्यासाठी हे आपल्याला त्यांनी त्याचे ऍडजस्टमेंट दिलेले आहे. त्यानंतर याचा वापर असा होणार आहे, आता अगोदर याला लावलेले आहे, हे जास्त जर 2.5 इंचावरती लावायचे तुम्हाला खाली खोलीसाठी तर हे दिलेलं आहे. त्यानंतर तुम्ही ह्या क्लॅम्प वापरून याची साईज पण वाढवू शकता 2 इंचापर्यंत. चला तर मग त्यानंतर आता हे आपला हँडल आहे. आता आपण सर्वप्रथम अगोदर याला असेंबल करून घेऊया. फास्टमध्ये तुम्हाला असेंबल करायचं दाखवून देतो. सर्वप्रथम आता ही दाढी आपण बसवणार आहे 1 नंबरला. ही दाढी त्याच्यामध्ये फिट केलेली आहे. परत 4 नट हे टाईट करून घ्यायचे. त्यानंतर हे जॉईनर दिलेले आहे आपल्याला 2 जे दंडे आहे याच्या फिट करण्यासाठी, तर याला अगोदर ढिलं करून घ्यायचं आहे आणि हा जो स्टँड आहे याचा हे त्याच्यामध्ये बसणार आहे. जॉईनर खाली बसून घेतले आपण व्यवस्थित. आता हे जॉईनर मध्ये वरचं स्टँड टाकणार आहे आपण. स्टँड फिट केलं, 4 नट परत बळकून घ्यायचे, स्क्रू टाईट करून घ्यायचे. आता आपण हँडल बसवलेलं आहे. आता इथं मुठी आपल्या हाताला फोड वगैरे येऊ नये म्हणून एकदम चांगल्या प्रकारे याच्या मुठी वगैरे बसवून घ्यायचे आहे. त्यानंतर आता आपण पाठीमागचा रोलर फिट करणार आहे. रोलरचा फायदा असा होणार आहे की माती वगैरे याच्यावरती जाणार नाही. रोलर आपण फिट करतोय. रोलरला हे 2 नट टाकायचे आणि रोलर फिट करून घ्यायचं. त्यानंतर आपण याला पाठीमागे परत जी लागवड करणार आहे त्याच्यामध्ये माती ओढण्यासाठी कंपनीने ऍडजस्टमेंट दिलेली आहे, ती पण बसवून घेणार आहे.
आता आपण ही स्प्रिंग पुढच्या होलमध्ये टाकणार आहे.
आता हे पाठीमागचं जो माती लोटण्याचं आहे हे आपण इथं या दोन्ही याला पट्टीला बसवलेलं आहे. याची शक्यतो गरज पडत नाही, पण जर तुम्हाला असं वाटलं की कोरड्यामध्ये लागवड करताय त्यावेळेसच याचा वापर करायचा, ओल्या टायमाला हे चालणार नाही. अंतर कसं ऍडजस्टमेंट करायचं आणि भिंगरी कशी चेंज करायची आपण ते बघूया. आता कपाशीसाठी आपण याची 1 नंबरची भिंगरी यूज करणार आहे. पॅड क्रॉप मध्ये वेगळं आहे, बाकीच्या सीडर मध्ये तुम्हाला दुसरी 3 नंबरची टाकावी लागते, परंतु पडगिलवारचं जे आहे 60 वर्षापासून शेतकऱ्याचा विश्वास जपतं. तर याच्यामध्ये यांनी 20 प्रकारच्या भिंगऱ्या दिलेल्या आहे आपल्याला. तर आता 1 नंबरची भिंगरी आपण यूज करायची. सर्वप्रथम आपण आता याची साईज कशी ऍडजस्टमेंट करायची ते बघूया. इथं जे आपल्याला कॅप दिलेले आहे या, आता या कॅपनुसार तुम्हाला जर एक एक फुटावरती अंतर करायचं आहे तर याला ही कॅप काढून घ्यायची, एक आड एक याला बंद करायचं. या 12 6 कॅप काढावं लागतील आपल्याला. आणि इथं जे दिसतंय तुम्हाला आतमध्ये या समोर हा डमरू म्हणजे हा नट काढावा लागेल. हा नट काढला की ह्या दाताची ऑपरेटिंग बंद होऊन जाणार, हा चालणार असा, परंतु याच्यामधून दाणा बाहेर येणार नाही. तर एकदम सोप्या पद्धतीने याचं अंतर आहे. तुम्हाला जर ते 1.5 फुटावरती करायचं तर एका पाठी 2 बंद करायचे, एक चालू ठेवायचे, 2 बंद, परत एक चालू, 2 बंद, या पद्धतीने याचे आपल्याला ऍडजस्टमेंट करणे. आतमधलं जे आहे हा नट काढून घ्या, सिंपल नट काढला तुम्ही की या दाताचे ऑपरेटिंग बंद होऊन जाणार. हा नट आहे बघा, याच पद्धतीने सगळं तुम्हाला जे जे बंद करायचे दात तर तुम्ही ते बंद करू शकता. त्यानंतर परत जी कॅप आपण काढलेली आहे ती कॅप जशीच तशी बसून द्या. कॅप परत जशीच तशी फिट करून द्यायची आहे. लक्षात घ्या, फक्त आणि फक्त अंतर तुम्हाला कमी जास्त करण्यासाठी सांगतो, याला खोलत बसायची गरज नाहीये. ही कॅप काढायची, सिम्पली कॅप काढली त्याच्या आतमधला नट काढायचा, जो बंद करायचा तीच कॅप काढायची, परत ती कॅप जशीच तशी फिट करून द्यायची. त्यानंतर आता तुम्हाला भिंगरी कशी चेंज करायची ती दाखवतो एकदम सोप्या पद्धतीने. बघा, आता हे ऍडजस्टमेंट एका ठिकाणी घेऊन टाकायचं. त्यानंतर हा लॉक खोलून घ्यायचा. लॉक खोलला सिम्पली, एकदम साध्या पद्धतीने लॉक बसवलेला आहे त्याला. आणि आतमध्ये पण बघा इथं याला पण फिरवायचं, फिरवलं की हा लॉक बाहेर निघतो, व्यवस्थित ठेवायचं. परत हा एक लॉक आहे. आता ही तुमची भिंगरी इथं जी तुम्हाला बसवायची, तर आता इथं समोर घ्या, आतमध्ये हा लॉक दिलेला आहे बघा, या लॉक वरती सगळी ऑपरेटिंग असते या टोकन यंत्राची. तर काढत्या वेळेस लक्षात ठेवा, हा लॉक आहे बघा भिंगरीला, हा लॉक मधोमध फिट केलेला असतो, जेणेकरून हे इथून दाणा पुश करायचं काम करतं, इथं दाणा जाम होऊन देत नाही. आणि हा लॉक इथं आतमध्ये बसवला जातो. तर आता आपण एक नंबरची भिंगरी बघा, एक नंबरची भिंगरी टाकणार आहे कापसासाठी, तुरीसाठी. अशी भिंगरी फिट करायची, लॉक फिट करून घ्यायचा आणि भिंगरी आपण याच्यामध्ये फिट करून देणार. लॉक बरोबर फिट झाला पाहिजे त्याच्यामध्ये, तरच हे ऑपरेट होणार. आणि नंतर हे त्याचे वरचे क्लॅप आपण बसून देणार. एकदम सोप्या पद्धतीने याची फिटिंग आणि ऑपरेटिंग आहे. बघा, आता हा याचा दात फिट झालेला आहे. तर एवढ्या सोप्या पद्धतीने याची असेंब्ली आहे आणि आता हे आपण चालवतोय मस्त पद्धतीने. तर तुम्ही पण फिट करू शकता घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने. Padgilwar ही 60 वर्षापासून कंपनी शेतकऱ्याच्या सेवेमध्ये चांगले प्रोडक्ट आपल्याला देत असते, चांगल्या क्वालिटीचे. तर लवकरात लवकर भेट द्या. धन्यवाद.
धन्यवाद.